नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
कुठले आहे तुम्ही? नाव सांगा.
दानेफळ गायकवाड, दानेफळ गायकवाड.
दानेफळ गायकवाड. कुठले तुम्ही?
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तालुका भोकरदन, जिल्हा जालना. तुम्ही मंत्र्याच्या गाव याच्यातले आहे ना, रावसाहेब पाटील दानवे? ते मंत्र्याला व्हिडिओ पाठवतो ना, काही असं आहे तुमच्या राज्यामध्ये, बरोबर आहे की नाही?
इथे येऊन पण काम नाही झालं तिथं जाऊन.
हा.
तिथं जाऊन पण काम नाही झालं, नुसती बेजारी चालू आहे.
बेजारी नाही, मी सगळं करतो तुमचं. काय अडचण आहे तुम्हाला?
सोनोग्राफीचं चाललं होतं, तर सोनोग्राफीला सकाळचा टायमिंग होता, तिथं कोणी नव्हतं, आणायला इकडे होत नव्हतं.
आता सोनोग्राफी करायची करायली घ्या तिकडे गाडी, मी करून देतो.
काय म्हणते?
अरे चला घ्या, उद्धव साहेबाचा संपर्क प्रमुख आहे, कसं काय होत नाही? घ्या तिकडे, चला घ्या तिकडे गाडी. हॅलो, तुमच्या रावसाहेब भाऊ दानवेल सुद्धा मी मंत्र्याला व्हिडिओ पाठवतो ना, का तुमच्या राज्यामध्ये हे पेशंटची कंडिशन आहे, बरोबर आहे की नाही? तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
दिनेश पाटील गायकवाड, राहणार दानेफळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हा, चला मंत्र्याला पाठवतो. आणि तुमची सोनोग्राफी तुम्ही सकाळपासून थांबेल की इथं?
ॲडमिट आहे पेशंट याला सिरियाट्रिक्सला.
जेनेट्रिकला कधी काढून द्यायची सांगितली होती?
आता आजची तारीख होती. उद्याची पण तारीख, पण सकाळी 9चा टाइम होता. तिथं मामा नव्हते ओटी त्याच्यामुळं आता लेट झालो, तर ते म्हणले तुमचा टाइम सकाळचा होता.
चला, सोनोग्राफीच्या तिकडे घ्या, मी काढायला लावतो. चला चला.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.